हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. खरं तर खूप दिवसांनी ब्लॉग येतोय. रेसिपी बनवते मी आज काजू करी. तर चला तर मग काजू करीसाठी काय काय साहित्य लाग घेतलं आहे ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काजू करी बनवण्यासाठी काजू घेतलेले आहे भिजून मी एक वाटी, आणि ग्रेव्ही बनवण्यासाठी बारीक चिरलेलं टोमॅटो, थोडंसं खोबरं, काजू घेतलेले आहे थोडेसे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. हे सगळं आता मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे थोडंसं, आणि मग मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याची ग्रेव्ही बनवूया. काजू करी बनवण्यासाठी मी मसाले घेतलेले आहे. हळद, कांदा लसूण मसाला घेतला आहे दोन चमचे, गरम मसाला घेतला आहे एक चमचा, काळा मसाला घेतला आहे मोठा एक चमचा, आणि हा तरी मसाला घेतला आहे दोन चमचे, आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार एक चमचा मोठा. तर चला तर मग आता आपण कांदा टाकून परतून घेऊया व्यवस्थित. कांदा परतला का थोडं कांदा व्यवस्थित लालसर झाला की त्यात टोमॅटो टाकून परतून घेऊया. आता इथे आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे, त्यामध्ये टोमॅटो टाकून परतून घेऊया. बघू शकता मस्त असा कांदा टोमॅटो परतून घेऊया. थोडंसं थंड झालं की मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. यातच आपण खोबरंही टाकून घेऊया आणि जे काजू घेतलेले आहेत काजू आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. हे थोडंसं परतून झालं की मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत आणि त्याची प्युरी बनवून घेणार आहोत. ग्रेव्हीसाठी प्युरी बनवून घेऊया, मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. आता आपण हा सगळा मसाला, आपली प्युरी बनवून तयार आहे. चला मग आता क इकडे कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि त्यात व्यवस्थित परतून घेऊ. तेल टाकून घेतलेलं आहे. आता यात आपण प्युरी ॲड करून घेऊयात.
ही थोडीशी परतली की त्यात सगळे घेतलेले मसाले ॲड करूयात. त्यामध्ये घेतलेले सगळे मसाले ॲड करूयात आणि तेही व्यवस्थित परतून घेऊया आणि थोडंसं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ठेवूयात, परतून घेऊयात मस्त. इथं आपलं आता ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण काजू टाकून घेऊयात. बघू शकता काजू भिजून घेतलेले आहे मस्त. आता मिक्स करून थोडंसं पाणी ॲड करते मी त्यात, खूपच घट्ट होते. तर मस्त अशी आपली काजू करी तयार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी तरी आलेली आहे आणि उकळी आलेली आहे आपल्या काजू करीला मस्त.
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. Bye bye.